जालन्याच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात विधवा महिलेनं आत्महत्या करण्यासाठी आणलं बॉटल भरून पेट्रोल. पोलिसांनी पेट्रोल बॉटल केली जप्त, महिलेलाही दिली समज. पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. आज दिनांक 15 रोजी मंगळवारी दुपारी 3 वाजता जालन्याच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात शिपाई पदावर काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याचं 16 महिन्यापूर्वी निधन झालं. पतीच्या निधनानंतरही फॅमिली पेन्शन लागू होत नसल्यानं विधवा महिला 16 महिन्यापासून कार्यालयातील चकरा काढत आहे. कार्यालयातील श्री AM Chavan कार्यकारी अभियंता काम करून देण्यासाठी वारंवार टाळाटाळ करत असल्यानं महिलेनं आत्महत्या करण्यासाठी जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात बॉटल भरून पेट्रोल आणलं. पण या विधवा महिलेनं आत्महत्येचा प्रयत्न करण्याआधीच तैनात असलेल्या पोलिसांनी महिलेच्या हातातून पेट्रोलची बाटली हिसकावून घेतली. त्यामुळे पुढचा अनर्थ टळला. रत्नमाला कराळे असं या विधवा महिलेचं नाव आहे. दरम्यान पोलिसांनी महिलेवर कोणतीही कारवाई न करता समज देऊन तिची सुटका केली आहे. यावेळी रत्नमाला कराळे यांच्यासोबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी चर्चा केली. यावेळी चर्चा सकारात्मक झाल्यानं रत्नमाला कराळे यांनी आत्महत्येचा विचार सोडला. यावेळी कदीम जालना पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. त्यामुळे कदीम पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
कोण्या तुमच्या साहेबाकडे कोणाकडे बोलणं झालंय का?
हो, राहिलं बघ, राहिलं राहिलं.
ते असे हे करून काही फायदा आहे का बरं?
नाही ना मॅडम, आपल्याला काही हे आलं का?
नाही.
हो, बसा बसा. बसा बसा. बसा, बसा. बसा.
आधी तू उठ. साहेब.
ताई, तुमची काय मागणी आहे? तुम्ही कशासाठी इशारा दिलेला आत्मदानाचा?
माझं सर ते माझे पती गेले 16 महिने झालं. माझे कोणतेच हे पूर्ण केले नाही त्यांनी. पेन्शन केस आहे, पुन्हा जे असं आहे.
तुमचे पती कुठं काम करत होते?
रजेच इथंच करत होते, शिपाई होते.
या कार्यालयात.
हा, MGP office, Maharashtra.
धन्यवाद. तुमची मागणी काय आहे? म्हणजे काय काय त्यांनी तुमचं म्हणजे फंडाचे पैसे नाही मिळाले का?
नाही, माझी पेन्शन हे फॅमिली पेन्शन. हा, फॅमिली पेन्शन बदलले.
काय तुमच्या मालकाचं नाव काय?
एकनाथ कराळे, एकनाथ बुधाजी कराळे.
तुमच्या परिवारात कोण कोण?
माझी दोन मुलं, मी, सासूबाई.
मुलं लहान नाहीत का मोठे?
हा, नाही, मोठा 12वीला आहे, लहान 11वीला आहे.
म्हणजे तुमची आता मागणी काय?
माझी मागणी पेन्शन केस.
पैसे?
हो.
बाकी पैसे?
हो.
तुम्ही आता कोणी आज काही बोलले का तुम्हाला? आश्वासन दिले का काही? कोणाशी तुमचं बोलणं झालंय का?
नाही सर, कोणी नाही बोल. कोण नाही भेटले, करू करू म्हणायचं, आज करू उद्या करू, 16 महिने झाले.
अधिकाऱ्यांनी कोणी भेटले नाही का तुम्हाला? तुमचं नाव आणि गाव, तुम्ही कुठं राहता?
माझं नाव रत्नमाला एकनाथ कराळे, राहणार राजदरी, औंढा तालुका, जिल्हा हिंगोली.